मित्र हो, नमस्कार. महाराष्ट्राच्या विधिमंडळ आवारामध्ये जे संपूर्ण समाजाला, लोकशाहीला, प्रदेशाला लाजिरवाणी वाटावं असं एका अर्थाने टोळीयुद्ध झालं. खरं म्हणजे हे विधिमंडळ आणि संसद यांना आपण अतिशय पवित्र स्थळ मानतो. तिथे लोकशाहीचा वावर असतो, तिथे नीतिमत्तेचा वावर असायला पाहिजे, तिथे कायद्याच्या राज्याचा वावर असायला पाहिजे, तिथे संस्कृतीचा वावर असायला पाहिजे. अशा सगळ्या समाजाच्या कल्पना असतात आणि त्या कल्पना घेऊनच ह्या संसदीय मंडळांना, विधिमंडळांना कामकाज करावं लागतं. पण गेल्या काही वर्षापासून ह्या ज्या मंडळांना हळूहळू हळूहळू विकृत स्वरूप येत चाललेलं आहे. सभागृहात कामकाज कसं करावं याचा काही धरबंद राहिला नाही. गेल्या अनेक वर्षापासून सभागृहात कुणी माईक तोडतं, कुणी सभाध्यक्षाच्या आसनावर धावून जातं, कुणी शर्टाचा बाह्या वर करून एकामेकाला आव्हान देतं, शिवीगाळ करतं, कुणी गळ्यात कोणत्या तरी माळा घालून जातं, कधी कुणी देवाच्या घोषणा देत जातं. हे धर्मनिरपेक्षतेचं, हे कायद्याचं एक महत्त्वाचं स्थान असलेल्या सभागृहात आणि बाहेरचं वातावरण अशा प्रकारे बदलत आहे. ते का बदलतं? त्याचं साधं सरळ उत्तर आहे, सभागृहात जाणारे कोण आहेत यावरच सभागृहाची विश्वासार्हता, प्रतिष्ठा आणि सौंदर्यसुद्धा अवलंबून असतं. जर कलंकित लोक तिथे गेले तर आपोआपच सभागृह, तिथलं वातावरण कलंकित होतं. आणि आपल्याला माहिती आहे की निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर काही संस्था देशभरामध्ये निवडून गेलेले आणि कलंकित असलेले प्रतिनिधी किती आहेत याचा सर्वे करतात. आणि गेल्या वर्षापासून या सर्वेतलं चित्रसुद्धा अतिशय भयावह वाटावं असं आहे. संसद असो, विधिमंडळ असो, पंचायत समिती असो, कलंकित लोक तिथे निवडून जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आता हे कलंकित कुणाला म्हणायचं? की अशा लोकांना कलंकित म्हणतात ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहे, ज्यांच्यावर फसवणुकीचा आरोप आहे, ज्यांच्याविरुद्ध पोलिसात गुन्हे नोंद झालेले आहेत, ज्यांच्यावर मारामारीचा आरोप आहे, टोळी युद्धाचा आरोप आहे, बँका बुडवल्याचा आरोप आहे, अजून काहीतरी बुडवल्याचा आरोप आहे, हाफ मर्डरचा आरोप आहे, अपहरणाचा आरोप आहे, असे वेगळे वेगळे हे जे क्रिमिनल प्रोसिजरमधले कायदे नियम आहेत त्याच्या अंतर्गत ज्याच्यावर आरोप होतो, फिर्याद दाखल होते, ते कलंकित होतात. तर अशा कलंकित चेहऱ्यांची संख्या वाढत असेल तर त्या सभागृहाची प्रतिमा कशी होत असेल याचा विचार सर्वप्रथम पहिल्यांदा आपण करायला पाहिजे. आपण म्हणतो गुंडांचं राज्य चालू झालं, त्याचं कारणच की कलंकित असलेल्या चेहऱ्यांची गर्दी तिथे वाढलेली आहे. ती का वाढली? मतदारांनीच हे निवडून दिलेले आहेत आणि लोकशाही प्रक्रियेमधून ते निवडून आलेले आहेत. त्यामुळं जर सभागृहाचा चेहरा कलंकित होत असेल, कलंकित प्रतिनिधी निवडून येत असतील आणि सभागृहाच्या बाहेर अगदी पायरीजवळ जर टोळी युद्धासारखी परिस्थिती तयार होत असेल तर याला जबाबदार कोण? आपले मुख्यमंत्री म्हणाले की आमदारांच्या विषयी प्रतिकूल मत लोकांच्या मनामध्ये तयार व्हायला लागलेलं आहे, हे सगळे आमदार वाईट आहे असं चित्र तयार व्हायला लागलेलं आहे. हे एका अर्थाने खरं असेल, पण हे आमदार घडवणारी जी राजकीय पक्षांची प्रक्रिया असते ते कोणाला तिकीट देतात? गेल्या दोन महिन्यामध्ये बी जे पीमध्ये जे इन्कमिंग चालू आहे त्यातली खूप कमी माणसं अशी सांगता येतील की ज्यांच्यावर कसलाही कलंक नाही. सत्तर ऐंशी टक्के लोक हे कलंकित प्रकारचे आहेत, ते पक्षात येणार, ते निवडणुकीला उभा राहणार, ते निवडून येणार, ते सत्ताधारी बनणार आणि ते पूर्वीप्रमाणेच काम करणार. याचा अर्थ ते शिवीगाळ करू शकतात, ते एकामेकाची कॉलर ओढू शकतात, ते अश्लील शिव्या देऊ शकतात, अश्लील घोषणा देऊ शकतात. मग कोंबडी चोर, मग चिंदी चोर, मग अजून काहीतरी कोंबडा चोर, मग काहीतरी चड्डी चोर, चड्डीवाले, अशा प्रकारच्या बदलत्या घोषणाही आपण या सभागृहाला साक्षी ठेवून ऐकतो आहोत. मत व्यक्त करायचं स्वातंत्र्य सगळ्यांनाच आहे, ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि सभागृहातलं सदस्यांचं स्वातंत्र्य तर अनिर्बंधित असतं, त्याच्यावर कोणतीच शक्ती आपली सत्ता गाजवू शकत नाही. इतकं मुक्त स्वातंत्र्य सभागृहामध्ये सदस्याला असतं, कारण ते कायदा तयार करणारं, राज्य चालवणारं असं ते घर आहे. आता या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर कसा होतो आणि ते कोण करायला लागलेलं आहे आत आणि बाहेर कोण करायला लागतं, म्हणजे कल्पनेच्या पलीकडची ही गोष्ट आहे. एवढी सुरक्षा आहे, असं असताना हे जे गुंड गुन्हेगार वाटावेत असे लोक त्या सभागृहात घुसलेच कसं?
सभागृहातच माहिती देण्यात आली, एकावर पाच सहा गुन्हे दाखल आहेत, त्याच्यात पण अपहरण आहे, त्याच्यात मारामारी आहे, त्याच्यात हाफ मर्डर आहे, त्याच्यात फसवणूक आहे, असेच गुन्हे दोन्ही गटांच्या अटक केलेल्या कार्यकर्त्यांच्यावर आहे. मग हे जर इतके कलंकित असतील, गुंड स्वभावाचे असतील, तर सभागृहाच्या बांधापर्यंत ते पोचले कसे? त्यांना पास देणारे कोण? त्यांच्याकडे दुर्लक्ष करणारे कोण? आपल्या मनातल्या भावना त्या गटाकडून पार करण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करणारे कोण? त्यांच्या मिरवणुका काढणारे कोण? तर हे सगळे आपण आहोत. उगीच घरात बसून टी व्ही पाहताना बोंबलण्यात काही अर्थ नाही. लोकशाहीमध्ये तेव्हाच चांगली संस्कृती तयार होते, लोकशाही तेव्हाच नैतिकतेच्या कोंदणात अडकते जेव्हा ती सांभाळणारे लोक ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असतील. आपल्याकडे मतदार आहे, पण प्रशिक्षित मतदार नाही, शिक्षित मतदार नाही. तो लाटांवर चालतो, तो घोषणावर चालतो. त्याला माहिती आहे आपण ज्याला निवडून देतो आहोत तो गुंड आहे, तरी तो त्याला मतदान करतो, कारण आपलं मत विकण्याचा प्रयत्न करणाऱ्यांची संख्या पण वाढायला लागलेली आहे. हे यथा राजा तथा प्रजा. राजा जसा असतो तशी प्रजा असते, पण हे उलटं पण आहे ना. लोकशाहीमध्ये प्रजा आपला नेता तयार करत असते, प्रजा आपलं सरकार तयार करत असते. मग ती कोणत्या लायकीची आहे याच्यावर सरकार कोणत्या लायकीचं असणार, व्यवस्था कोणत्या लायकीचं असणार हे ठरतं. लोकभावना दुखावल्या दुखावल्या असं आपण म्हणायला लागलो ते दृश्य पाहून, पण कुठे दुखावल्या? चॅनलच्या कॅमेऱ्यासमोर येऊन किती घाणेरडे बोलतात नेते. कोणी व्हॉट्सॲपवरून त्यांचा निषेध केलेला आहे का? एकामेकाला संपवण्याची भाषा वापरतात, कुणी निषेध केलेला आहे का? बघून घेतो, फिरू देत नाही, घरात घुसून मारतो, ह्या भाषा लोकप्रतिनिधींच्या ओठावर येतातच कशा? कारण त्यांना तिथे पाठवणारे जे मतदार आहेत, जे नागरिक आहेत, जे लोक आहेत, तिथेच काहीतरी गडबड केली जाते आहे किंवा तसा प्रयत्न होतोय असं म्हणायला खूप वाव आहे. आता हे बंद कसं करायचं? मुख्यमंत्र्यांनी, सभाध्यक्षांनी सांगितलं हे ठीक आहे, निषेध केला हे ठीक आहे, पण त्यांच्या पक्षामधल्या कलंकित चेहऱ्याची मोजणी कोण करणार, कधी करणार? नुसतं बोलून चालत नाही.
जर कृतीच्या पातळीवर आलो आपण तर ज्याच्यावर त्र्याहत्तर हजार कोटी रुपयाचे आरोप आहेत तो पुन्हा यांच्या सरकारमध्ये कसा येतो? जो दिवसाढवळ्या पक्ष फोडतो तो यांच्याबरोबर कसा येतो? हे कोणत्या नैतिकतेत बसतं? ग्रामपंचायतीपासून असेंब्लीपर्यंत हे हातात कडे घालणारे, हे माळा घालणारे, हे स्वतःला सोनेरी पुरुष समजणारे हे कोण आहेत? कोणत्या संस्कृतीतून ते आलेले आहेत? आणि हेच सगळीकडे दिसायला लागलेत. हुंडाबळीच्या मागे हेच असतात, गुन्हेगार सुटल्यानंतर त्याची मिरवणूक काढणारे हेच असतात. हे कोणती लोकशाही आपण पाहतो आहोत आणि कोणती लोकशाही आपण प्रमोट करतो आहोत याचा पहिल्यांदा विचार करायला पाहिजे. जेव्हा मतदार बदलतो तेव्हाच त्याची व्यवस्था बदलते. मतदारच बेजबाबदार वागायला लागला, डाग अच्छे लगते आहेत ही टी व्हीवरची जाहिरात पाठ करायला लागला तर त्याला तर काय नैतिक अधिकार उरतो? हे असं असं झालं वाईट आहे म्हणायचं त्याला उरत नाही. कारण ज्याने हा गोंधळ घातलेला आहे, ज्याने हे असंसदीय पद्धतीचं वर्तन केलेलं आहे, ज्याने लोकशाही विरोधी वर्तन केलेलं आहे, ज्याने नैतिकतेविरुद्ध वर्तन केलेलं आहे आणि ज्यांचं हे वर्तन वाढतं आहे आणि गंमत म्हणजे लोकांच्या नावाने वाढतंय. अरे लोकांनी कधी सांगितलं ह्यांना मारामाऱ्या करा सभागृहात? लोकांनी कधी सांगितलं ह्यांना टोळीयुद्ध करा म्हणून? लोक सांगत नाहीत आणि हे लोकांच्या नावाने, त्यांच्या विकासाच्या नावाने आपल्या कृत्याला पाठिंबा देतात. पक्ष फोडायचा तरी लोकांच्या नावाने, नवीन काढायचा लोकांच्या नावाने. अरे पक्ष फोडताना असा कोणता नेता आहे की ज्यांनी लोक जमवले आणि पक्ष फोडू का नाही म्हणून विचारलं? असा कोणता पक्ष आहे की ज्याला आम्ही उमेदवारी देतोय त्याच्या चारित्र्याविषयी काय शंका आहेत का विचारा असं लोकांना विचारतोय? असं नाही आहे. जसं लोक आपला नेता तयार करतात तसा नेतासुद्धा आपल्या सोयीचे लोक तयार करत असतो. म्हणून हा एक मोठा पेच प्रसंग आहे. तो सोडवण्यासाठी एकच उपाय आहे, एकच आव्हान आहे की मतदार राजा, नागरिक राजा, लोकराजा, तू सतत जागा राहा. आता रात्र पण वैरायची आहे, आता दिवस पण वैरायचे आहे. सभागृहाची बाहेरची जागासुद्धा रिस्की झालेली आहेत, मिरवणुका रिस्की झालेल्या आहेत. सगळंच सगळंच एक जोखीम घेऊन जगण्यासारखं आहे. त्याच्यातून बाहेर पडायचं असेल तर कोमात जाऊ पाहणाऱ्या मतदाराने, अविचारी होऊ पाहणाऱ्या मतदारांनी, नागरिकांनी पहिल्यांदा बाहेर पडावं, हेच त्याला एक ठोस उत्तर आहे असं मला वाटतं. धन्यवाद.